राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या पंधरा ठळक बातम्या. शुभ्र रेशन कार्डसह सरकारी कर्मचाऱ्यांना पाच लाखांपर्यंत मोफत उपचार मिळणार, अधिकाऱ्यांना सूचना. सोमवारपासून झाली सर्व जिल्ह्यात अंमलबजावणी. मोफत बियाणे देतानाही आता शेतकऱ्यांसाठी वशिलेबाजी. कृषी मंडल कार्यालय जवळच्यांना फायदा, गरीब व गरजू वंचित, ठराविक शेतकऱ्यांनाच मिळतोय लाभ. डिजिटल इलेक्ट्रॉनिक पुरावे आता न्यायालयात ग्राह्य धरणार, दस्तऐवज व्याख्येत समावेश, कायद्यांचे देशीकरण करण्यावर भर, अनावश्यक कलमे हटवली. लाडकी बहीण योजना अडथळ्याची पात्रता, समाज माध्यमांवर टीकेचा पूर, दहापैकी किमान एक अट करेल अपात्र. सिबिल स्कोअरच्या नावाखाली बँकांकडून पीक कर्ज देण्यास टाळाटाळ, कर्जासाठी शेतकरी मारतायत चकरा, देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यानंतरही स्थिती कायम. नागरिकांनो चारशे छत्तीस रुपये भरा आणि दोन लाखांचे विमा संरक्षण मिळवा. प्रधानमंत्री जीवन ज्योत विमा सुरक्षा विमा योजनेला मिळतोय प्रतिसाद. जिल्ह्यात कायमचे बहिरेपण येण्याच्या प्रमाणात तब्बल पंचवीस टक्क्यांनी झाली वाढ. श्रवणदोष यंत्र मागणीत वाढ, लहान मुलांच्या बेरा चाचणीला मागणी वाढली. सोयाबीन पाठोपाठ हळदीचीही दरकोंडी, आवक मंदावली, शेतमालाचे भाव गडगडल्याने शेतकरी चिंताग्रस्त. मनरेगाच्या सिंचन विहिरींना महावितरणकडून झटका, महावितरणकडून कोटेशनसाठी टाळाटाळ, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. प्रधानमंत्री आवास योजनेतून तीनशे ऐंशी लाभार्थ्यांचा गृहप्रवेश, जिल्ह्यातील सर्वाधिक घरे इचलकरंजीत, अकरा पॉईंट त्रेचाळीस कोटी निधींचे वितरण. पीक कर्जमाफी देऊन सातबारा कोरा करा, किसान अधिकार अभियानची मागणी, कार्यकारिणी बैठकीत घेतले विविध ठराव. दाखले मिळवण्यासाठी महिलांची झुंबड, माझी लाडकी बहीण योजनेसाठी धावपळ, प्रशासनावर ताण, खाजगी केंद्राकडून होते लूट. बैलगाडा शर्यत बैलांबरोबरच माणसांसाठी ठरते जीवघेणी, तरुणांचा वाढता प्रतिसाद, जीवघेणी स्पर्धा अनप्रतिष्ठेचा विषय. वीज ग्राहकांना दरवाढीचा मोठा शॉक, ग्राहकांमध्ये नाराजी, अतिरिक्त सुरक्षा ठेवीमुळे ग्राहक मेटाकुटीस. जालना बाजारपेठ सरकी ढेपच्या दरात उच्चांक, खाद्यतेलाचा वायदा बाजार पुन्हा सुरू करण्याची मागणी, सोने चांदीच्या दरात घसरण कायम, गहू ज्वारी बाजरी तेजीत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.